विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय वातावरण चांगलंच तापायला सुरुवात झाली आहे. त्यातच माढा विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक असलेले अभिजित पाटील यांनी बावीत नुकत्याच भव्य बैलगाडा शर्यतीचं आयोजन केलं होतं. बैलगाडा शर्यतीच्या माध्यमातून अभिजित पाटील यांनी मोठं शक्ती प्रदर्शन केल्याचं देखील समोर आलेलं आहे. अभिजित पाटील यांनी माढा विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्याची तयारी सुरू केली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षातून ते इच्छुक आहेत. आपला जनसंपर्क अधिक दांगडा करण्यासाठी अभिजित पाटील यांनी अलीकडच्या काळात माढ्यात वेगवेगळ्या स्पर्धांचा धडाका लावला आहे. नुकत्याच बावी येथे ओपन बैलगाडा शर्यतीचे आयोजन त्यांनी केले. तसेच या स्पर्धेसाठी भरघोस बक्षिसांची खैरात त्यांनी केली. तसंच पाहायला गेलं तर उसाला जिल्ह्यात विक्रमी दर देणारे अभिजित पाटील कमी काळात प्रसिद्धीच्या झोतात आलेत. त्यांनी माढा मतदारसंघात खेळ पैठणीचा, माढा केसरी कुस्ती स्पर्धा, दहीहंडीचा कार्यक्रम या माध्यमातून वातावरण निर्मिती करायला सुरुवात केली आहे. सध्या माढा मतदारसंघातील गावोगावी त्यांचे दौरे देखील सुरू आहेत.
ज्या पद्धतीनं हा धुरळा उडलाय तसाच पुढच्या काळात आपल्याला विकासाचा धुरळा देखील माढा मतदारसंघातून उडवायचा आहे. माढा मतदारसंघातील हा आगळा वेगळा अनुभव आपण त्या ठिकाणी पाहतोय. याआधी कधी झालं का असं मैदान? आज आपल्या सगळ्याला माहिती आहे की विठ्ठल कारखान्याच्या मार्फत त्या ठिकाणी 2500चा भाव 3000वर आणि आता 3500वर जात असताना दुसऱ्या बाजूला मात्र ज्या शेतकऱ्याचा त्या ठिकाणी आज आपल्या दारात जर्शी आणि जर्शीचं दूध एका बाजूला बघितलं जातंय, पण त्या ठिकाणी खिलार गाई, खिलार खोंड, खिलार जनावराला त्या ठिकाणी प्रोत्साहन देण्याचं काम विठ्ठल प्रतिष्ठान त्या ठिकाणी करतंय.